आज अनंतचतुर्दशी आणि आज गणपती बाप्पांच्या गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदाता विघ्नहर्ता गणपती बाप्पांकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती असे बरेच काही मागितले असेल. त्यालाच जोड म्हणून अनंत धाग्याची खूप महत्त्वाची गोष्ट अनंत चतुर्दशीला केली जाते. भगवान विष्णूंची अनंत या नावाने पूजा केली जाते व या पूजेचा अनंत धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी युद्धात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले होते. तेव्हा भगवान विष्णूंचे हे रूप, ज्याला आदी नाही अंत नाही, अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना हे व्रत चौदा वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान श्री विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करावेत. कारण हा धागा बांधल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, यशप्राप्ती होते आणि साक्षात भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. त्यासाठी कसा बांधायचा आहे, कोणता धागा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही काहीही नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येकाने हातात बांधा हा एक धागा, नशीब बदलेन, सर्व इच्छा पूर्ण होईल. अनंत चतुर्दशीच्या व्रताच्या दिवशी साक्षात भगवान विष्णूंच्या आशीर्वादासोबतच बाप्पांचे देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे या शुभयोगावर तुम्ही हा धागा आवर्जून बांधा. तर कसा बांधायचा आहे, कोणत्या वेळेत, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. या धाग्याचे थोडक्यात महत्त्व पाहूयात आणि हे धागा परिधान केल्यानंतर काय करू नये हे देखील बघूयात. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान चौदा दिवस मांसाहार, मद्य तसेच शारीरिक संबंध टाळावेत असे शास्त्रात सांगितले गेले आहे. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बळी पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचवले असावे. त्यानंतर ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावले आहे, जर त्यांनी हे रक्षासूत्र हा धागा जर बांधला तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हा धागा हातात बांधल्याने सर्व दुःख दूर होतात आणि आयुष्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. हा धागा बांधताना काय करावे हे देखील पुढे बघूयात. अनंतसूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पठण करायचे आहे. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी कायम मिळते. माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतात.
हा एक अनंत धागा बांधल्याने खरंच सर्व काही शक्य होऊ शकते का, असा प्रश्न प्रत्येकांनाच पडला असेल. परंतु हा केवळ धागा नाही, तर ही एक ऊर्जा आहे, स्वतःला दिलेला आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले गमावलेले किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेले वैभव, धनसंपत्ती, पैसा का नाही मिळवू शकणार? नक्कीच मिळवू शकतो. भगवान आपल्या पाठीशी आहेत. आता फक्त प्रयत्नांची जोड द्यायला हवी. त्याची आठवण हा एक धागा सातत्याने देत राहील. यासाठी या व्रताचे आचरण तुमच्या आयुष्यात आणायचे आहे आणि तुम्हाला हा धागा आवर्जून बांधायचा आहे. अनंत चतुर्दशी ही सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी सुरू होईल आणि सात सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार सहा सप्टेंबरला म्हणजेच आज अनंत चतुर्दशी साजरी करण्यात येणार आहे. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी कसे पालन करावेत नियमांचे हे आपण बघूयात. सकाळी स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही हा अनंत धागा हातात बांधल्यामुळे सर्व नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तुमचे कामे मार्गी लागतील, तुम्हाला साक्षात विष्णूंचे आशीर्वाद मिळतील. त्याचबरोबर दैवी संरक्षण आणि आशीर्वाद देखील मिळतात. अनंत चतुर्दशीला लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने सुख सौभाग्य वाढते. यासोबतच जीवनातील संकटे दूर होतात. या दिवशी भक्त अनंत रक्षासूत्र देखील बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी जड अंतःकरणाने गणपती बाप्पांना देखील निरोप दिला जातो आणि अनंत रूपामध्ये अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजा केली जाते. अनंत चतुर्दशी व्रतामुळे गतवैभव, गतमान, मनशांती मिळते असे देखील म्हटले आहे. ऐश्वर प्रदान होते, कारण या पूजेचा धागा मनगटावर बांधणे लाभदायक ठरते. चला तर आपण बघूयात हा अनंत धागा कसा बांधायचा आहे. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या अनंत या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी पूजा झाल्यावर चौदा गाठी असलेला एक खास धागा, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो आणि कलाव्याचा धागा म्हणतो, तो घ्यायचा आहे. ते अनंतसूत्र तयार केले जाते आणि तो पुरुषांनी उजव्या हातावर तर स्त्रियांनी डाव्या हातावर बांधायचा असतो. या धाग्याच्या चौदा गाठी म्हणजेच विष्णूच्या चौदा रूपांचे किंवा चौदा लोकांचे प्रतीक मानले जाते. हा धागा संरक्षण, शांती, समृद्धी, मानसिक बळ याचे प्रतीक मानले जाते. तर हा धागा कसा बांधायचा ते आपण बघूयात. जर बाजारातून तयार चौदा गाठींचा अनंतसूत्र न मिळालं तर लाल रंगाचा धागा घेऊन त्यात स्वतः चौदा गाठी माराव्यात. हा धागा भगवान विष्णूंच्या मूर्तीजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा एक मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर सविस्तर यथासांग पूजा करून घ्यायची आहे व पूजेनंतर तो धागा मनगटावर बांधायचा आहे. ह्या धागा बांधल्यानंतर नियम काय आचरणात आणायचे आहेत, तर एकदा हा धागा अनंतसूत्र बांधल्यानंतर किमान चौदा दिवसांपर्यंत मद्यपान, मांसाहार टाळावा, ब्रह्मचर्य पाळावे. त्याबरोबरच धर्मचरण, मनाची स्थिरता, संयम, ध्येयावर लक्ष केंद्रित केले जाते. हा धागा केवळ पूजेचाच भाग नसून तो स्वतःवर ठेवलेला विश्वास, ध्येयपूर्तीसाठी असलेली आठवण आणि भगवंताच्या कृपेची भावना आहे. धागा की ऊर्जा? काही लोक विचारतात, या धाग्यामुळे खरंच काही बदल होतो का? पण लक्षात घ्या, हा धागा म्हणजे केवळ सूत नव्हे, तर एक ऊर्जावाहक आहे. तो आपल्याला सतत प्रयत्नशील राहा, संयमी राहा, भगवंतावर विश्वास ठेवा हे स्मरण करून देत असतो. जर पांडव त्यांच्या धैर्याने आणि विश्वासाने पुन्हा वैभव मिळवू शकतात, तर आपणही स्वप्नात पाहिलेले यश नक्की पुन्हा मिळवू शकतो. फक्त श्रद्धा आणि सातत्य आवश्यक आहेत. आणि अनंतसूत्र म्हणजेच अनंत धागा हे त्याचे प्रतीक आहे. अनंत चतुर्दशीची पूजा पद्धत थोडक्यात पाहूयात. मध्यान्हकाळी स्नान करून शुद्ध पाण्याने भरलेला एक कलश घ्यायचा आहे. तो कलश चौरंगावर मांडून त्यास दोन पंचे किंवा छोटे रुमाल अथवा नवीन कोरे वस्त्र गुंडाळायचे आहे. त्यावर दर्भाचा शेष नाग करून ठेवतात. कलशावरील पात्रात अनंताची प्रतिमा किंवा शाळीग्राम मांडून षोडशोपचारे पूजा केली जाते. या पूजेत प्रामुख्याने यमुना, शेष आणि अनंताचा दोरक म्हणजे दोऱ्याची पूजा केली जाते. यमुना हे मनावरील कामक्रोधांचा ताबा ठेवण्याचे प्रतीक आहे. शेष हे महासामर्थ्यशाली पण अहंकाररहित तत्वाचे प्रतीक आहे, तर अनंताचा दोरक हे संसारातील कालचक्राचे प्रतीक आहे. कालचक्राचे चौदा भाग दाखवण्यासाठी अनंताचा धागा चौदा धाग्यांचा असतो. तांबडा रेशमी दोरा समंत्रक चौदा गाठी मारून अनंताचा दोरक म्हणून पूजेत ठेवतात. या दोऱ्यास अनंत म्हणतात. त्याबरोबर अनंती देखील पूजेत ठेवली जाते आणि झाल्यावर तो दोरा घरातील पुरुषांच्या उजव्या हातात आणि स्त्रियांच्या डाव्या हातात बांधला जातो. असे म्हटले की जाते की हा धागा धारण केल्याने सर्व आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन जाते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबामध्ये समृद्धी कायम वास करते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो.
अनंत धागा कोणत्या दिवशी उघडणे शुभ आहे? तर अनंत धागा बांधल्यानंतर बरेच लोक तो उघडण्यास विसरतात. असे करणे योग्य नाही. जर आपण शास्त्राच्या नियमांबद्दल बोललो तर हा धागा किमान चौदा दिवस बांधला पाहिजे. तुम्ही हा धागा चौदा दिवस, चौदा महिने किंवा चौदा वर्षे बांधून ठेवू शकता. तथापि जर तुम्ही तो जास्तीत जास्त बांधू शकत नसाल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूजा केल्यानंतर हा धागा उघडा. जर तुम्ही दरवर्षी हा धागा बांधत असाल तर लक्षात ठेवा की तो तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी उघडता आणि पुन्हा नवीन अनंत धागा बांधता. शास्त्र आणि परंपरेनुसार काही खास दिवसांमध्ये अनंत धागा उघडण्यास सांगितले आहे, ज्यामध्ये पुढच्या अनंत चतुर्दशीला तो काढला जातो आणि त्याऐवजी नवीन धागा बांधला जातो. असे केल्याने जुन्या धाग्याचा संकल्प देखील पूर्ण होतो आणि नवीन धागा नवीन सकारात्मक ऊर्जा आणतो. हा धागा काढताना शक्यतो मंगळवार किंवा शनिवार निवडावा. धागा काढताना काय करावे? अनंत धागा काढताना तो फक्त काढणे पुरेसे नाही, तर यासाठी काही नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. भगवान विष्णूंच्या समोर तुम्हाला बसायचे आहे. त्यानंतर हा धागा काढायचा आहे. धागा काढून स्वच्छ जागी ठेवायचा आहे. हा धागा काढल्यानंतर कुठेही कचऱ्यात टाकायचा नाही, तर तुम्ही पवित्र नदीमध्ये त्याला विसर्जित करू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मातीमध्ये खाली पुरू शकता किंवा जर तुमच्या घराजवळ कुठं नदी असेल किंवा पिंपळ वृक्ष किंवा तुळशीच्या झाडाखाली तुम्ही त्याला जमिनीमध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे हा अनंत धागा चौदा दिवसासाठी अवश्य बांधावा. चौदा गाठी नक्की माराव्यात. अत्यंत महत्त्वाचा आणि खूप प्रभावी धागा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आजची ही संधी सोडू नका. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.